खरीप हंगामात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे अतोनात नुकसान झाले. कापूस, सोयाबीन हातचे गेल्याने शेतकऱ्यांची मदार Toor पिकांवर होती. मागील वर्षी तुरीला चौदा हजार प्रति क्विंटल भाव मिळाला होता. यावर्षी Toor निघत असून बाजारपेठेत विक्रीला आली आहे. परंतु उत्पन्न कमी झाले असताना त्यातच शेतकऱ्यांच्या तुरीला केवळ आठ ते साडेआठ हजार रुपये भाव मिळत आहे. तर सोयाबीन व कापसाला कवडीमोल भाव मिळत आहे.
Toor मी पराठीमध्ये सात एकरामध्ये लावलेली होती. तर सात एकरामध्ये सहा पोती Toor झालेली आहे. डाळीच्या तुलनेत तुरीचे भाव यावर्षी खूप कमी आहे. डाळ एकशे साठ रुपये किलो जात आहे आणि Toor मात्र आठ हजारापासून बोली ब बोलत आहे. चिंतामणी मार्केटमध्ये आणि या कृषी कॉटन सिटी मार्केटमध्ये तुरीच्या भावात तफावत आहे. मला सात एकर पराठीमध्ये जी Toor होती त्याच्यामध्ये सहा पोती Toor झालेली आहे. त्याला खर्च का Toor मोडाचा खर्च सहा हजार रुपये आलेला आहे आणि Toor काढण्यासाठी ते गंजीप्रमाणे मळणारे Toor घेतात, ते पोत्याप्रमाणे Toor काढत नाही आणि त्या गंजीलासुद्धा पा सहा हजार रुपये खर्च आलेला आहे. त्यामुळे तुरीला तुरीची हराशीची बोली नऊ हजारच्या वर व्हायला पाहिजे अशी माझी विनंती आहे.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.